shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 मार्च, वार shanivar आणि या दिवशी आलेली आहेत shaniamavsya. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला shaniamavsya असे म्हटले जाते आणि shaniamavsya ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. shaniamavsya ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितृ मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान, तर्पण केले जाते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. सोबतच या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि धैर्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येत असते. स्कंद पुराणानुसार या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पिंडदान तसेच तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला shaniamavsya म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान शनी अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. या शनी अमावस्येचा प्रारंभ 28 मार्चला संध्याकाळी 7:55 होणार आहेत आणि समाप्ती 29 मार्चला दुपारी 4:27 होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या शनिवारी साजरी करायची आहे.
या शनी अमावस्येच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे देखील गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तरच याला लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा गरजेचं असते. तर यासाठीच महिलांनी उद्या शनी अमावस्येला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होते. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला झालेले नक्कीच जाणवतील. तर हा उपाय आपण उद्या सकाळी करणार आहेत. तर हा उपाय सकाळी करण्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केले तरीसुद्धा चालेल, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही घरच्या घरीच या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घातले जाते, देवांना शांत केले जाते, म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
उंबरठ्यावरती हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ, त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुमची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला ही जी वस्तू मी सांगणार आहे तर ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये चमच्याभर हळद टाकायची आहे आणि तुमच्याकडे गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. कारण रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती काही नकारात्मकता जी आहे तर ते येऊन थांबलेली असते, ती आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू नये, ती तिथेच नष्ट व्हावी यासाठी हे पाणी जे आहे तर ते शिंपडलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि जेव्हा असं हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावरती करतो तेव्हा घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती ही नष्ट होते आणि त्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच उंबरठ्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. तसेच त्या स्वस्तिकला हळदी कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर तसे तुम्हाला गंधाचे बोटं जे आहेत तर ते ओढून घ्यायचे आहेत. पहिलं गंधाचं बोट तुम्हाला ओढताना अधिलक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, नंतर धन्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी असे तुम्हाला 8 बोटं ओढून या अष्टलक्ष्मीचे नावं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे. या अष्टलक्ष्मीच्या पूजेने अपार आशीर्वाद मिळतात असे मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी देखील अष्टलक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते आपल्याला उंबरठ्यावरती काढायचं आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर मग जो आपला दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते काढू शकता.
यानंतर त्या अष्टलक्ष्मीला हळदी कुंकू, अक्षदा, लाल फुलं असेल तर ती अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्या चणा डाळीवरती एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा जो गूळ आपण ठेवला आहे, गूळ आणि चणा डाळ, तर ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. यामुळे आपल्यावर 33 कोटी देवतांची कृपा ही प्राप्त होत असते, कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. सोबतच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. ही अमावस्या पितरांना समर्पित असते. पितृ जे असतात तर ते आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. त्यांच्यासाठी आपण किती सेवा करतो, त्यांची किती आठवण काढतो ते तिथून पाहत असतात. आणि म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना तृप्त होण्यासाठी या दिवशी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा तीळ टाकायचे आहेत. दुहेरी कापसाची वात करायची आहेत. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती हा दिवा तुम्हाला लावून प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. या दिवशी बघा, पितृ जे असतात ना ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि जाताने त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार हा येऊ नये यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा लावला जातो. म्हणून हा एक दिवा संध्याकाळी तुम्ही 6 ते 9:30ची जी वेळ असणार आहे तर त्या वेळेमध्ये आवर्जून लावा. असा दिवा जर आपण पितरांसाठी लावला तर पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर पितृ आपल्यावरती नाराज असेल तर आपण कितीही देवी देवतांची सेवा केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाही. म्हणून पितृ आपल्यावरती प्रसन्न असणे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांना असा हा दिवा किंवा काही सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू लावत असतो, ती म्हणजे कोहळा. बघा, शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक कोहळा खरेदी करून आणायचा आहे. यानंतर तुम्हाला तो कोहळा आपल्या देवघरासमोर ठेवून त्या कोहळ्याची पूजा करायची आहे. त्या कोहळ्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहेत. हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहेत. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये हा कोहळा ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती वरच्या साईडने तो तुम्हाला बांधायचा आहे. जेव्हा कोहळा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा कुठलीच नकारात्मकता किंवा वाईट शक्ती, अलक्ष्मी, इडापिडा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच बाहेरील एखादा व्यक्ती वाईट विचार मनामध्ये घेऊन आपल्या घरात येत असेल तर त्या व्यक्तीचे वाईट विचार जे आहेत तर ते सुद्धा तिथेच संपत असतात. त्या व्यक्तीच्या वाईट विचारांचा आपल्या कुटुंबावर कुठलाही इफेक्ट जो आहे तर तो होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. कोहळा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही लावू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.